राम राम मित्रांनो, काल गहू पेरलाय, त्याला भिजवायला लागलोय. रात्री पिंकलर जोडलं होतं, पिंकलरनं काय भिजलंय, आता दंडानं भिजवायला लागलोय. सऱ्याच्या सऱ्या भिजवून घ्यायच्या. गार पण लय लागायला लागले. सकाळी 4 वाजता आलतो, पिकलर येऊन बंद केलं. पण दंडाने दंडाने सोडले पाणी, दंड मस्त भिजायला लागले. दोन दोन दंडाने चाललोय, पण चालू आहे पाणी, मस्त भिजायला लागले. इकडे गहू पेरलाय, निम्यात हरभरं पेरलेलं आहे. बोरचं पाणी दोन काकरीत लावलंय, दोन दोन काकरीनी भिजवायला लागले. लांब निम्याच्या पुढे गेल्या दोन काकऱ्या, कडाला गेल्या की बुजायच्या लगेच. उकाणात पण पाणी साचले की पुन्हा गहू उगवत नाही. तर आधीच गारवा सुटलाय, गार पण लय लागायला लागलं. त्यांना गहू पेरल्यामुळं पाणी पण द्यायला सोपं जातं आहे. पिंकलर काय फुलवराच्या आधीच दोन पाणी बसते, तर पुन्हा त्याला गहू मोठा झाल्यास पाणी पण देता येत नाही. असं दंड केल्यामुळं पाणी पण मस्त देता पण येतं आहे, गव्हाला पण गहू पण आडवा पडत नाही. पिंकलरनं गहू लगेच आडवं पडतं आहे, असं आडवं पडत नाही काय नाही. दंडानं आपलं मस्त भिजतंय, सोपं पण जातं आहे पाणी द्यायला. 4 वाजता आलतो शेतामध्ये. 8 वाजता लाईट जाते. काल दिवस मावळता 4 वाजता लाईट आलती. 8 ते 4 ते 8 आहे, 16 तास लाईट आहे. एक दिवस अडकून लाईट येते. आता सोमवारीचं लाईट येते. हाडे लाईट गेली की जायचं घरी, आंघोळ ते करून गाई म्हैस घेऊन यायचं चारायला. 2-3 दिवस चारायचे अजून पडकामध्ये. तिकडं तळ्यापाशी चारायचे, तिकडं माळावर यायचं नाही. हो, ते काल दिवस दिवस माळताच भरून ठेवला आहे. लोक जनावर ती येतात पाणी प्यायला, शेळ्या ती येतात. माळावर यायचं नाही आज इकडं. मग मस्त गहू भिजायला लागलाय. सरी मागं पेरलेला आहे गहू, निमा गहू केला, निमा हरभर केलेलं आहे. गार वारं सुटलंय, वाऱ्यामुळं पण जास्त गार लागायला लागलंय. गार गहू पण मस्त येतंय. भिजवायला दारेवर लय बेजार व्हायला लागली, लय गार लागायला लागले.
आता दिवसाचा आठवडा येते सोमवारपासून. सोमवारी 4ला लाईट येते, पुन्हा 4ला येऊन 12ला जाते रात्री, दुसऱ्या दिवशी 8ला येते. भिजवून घ्यायचं काय होईल ती आज, पुन्हा सोमवारी भिजवायचं. वारं पण लय सुटलंय, वाऱ्यामुळं पण लय गार लागायला लागलं. बगळे पण कसे आलेत पाण्यापुढे, किडे खायला लागले. तर एक काकरी आली कडाला, एक काकरी कडाला आली. आता ती बुजायची, पलीकडली थोडी राहिलेली अलीकडल्या काकरीत लावायचं पाणी. बगळे बघा कसे किडे खायला लागले. तर चार बगळे तर चार बगळेत किडे हुडकायला लागलेत. कसे काकडून बसलेत आपलं. गार पण लय लागायला लागले. दोन उडून गेले, दोन इथंच बसले. तर बुजतो काकरी. एक काकरी जास्त पाणी झाल्यामुळं एकच कडाला गेली, एक थोडी राहिली आहे. अलीकडे फोडायचं, आता फोडतो काकरी. 10 वाजले, जेवण ते केलं, जायचं शेतामध्ये. आता गाई वासरं ते घेऊन जायचं. प्रणित यायला शेतामध्ये आज त्याला सुट्टी आहे. ए वड म्हशीचं वासरूमध्ये बांधायला लागलेत. सोडायच्या गाईली कासरी ते लावायचे, कासरी ते लावून सोडायचे. प्रत्येक बांधायला मध्ये गाईचं वासरू, म्हशीचं वासरू, गाईला म्हशीला दावे लावून जायचे घेऊन. आता वरी माळावर जातात रिकामी सोडले की. ए जोड घातली त्या वासराची. सोडतो वासरं ती. आलो शेतामध्ये, उभ्या बांधाने चारीत चारीत न्यायचे, पडकात काय चारायचे. बांधाला हिरवं चिवळ चिवळ फुटला आहे, ती खायला लागले. तर वासरं मोरी उभारले, म्हैस तांबडी गाय तिचं मोरी चरायला लागलेत. खिलरीन मोठी गाय माग आहे. असे चारीत चारीत न्यायचे. हा एक येताना हौदाला पाणी पाजले. सकाळचे लेट असल्यामुळं हौद भरलेले होते, हौदात पाणी पाजले, आलं घेऊन शेतामध्ये. तुरीला पाणी दिलं तर मस्त तूर आली.
ऐक आता इकडे इथं पडकामध्ये चारायचे. दावे पण घेऊन आले, चारण झाले तर मग लांबचे बांधायचे. होय बा कशी वडायला लागलीत. लाली पण आली आज शेतामध्ये. राणे असं चारीत जायचं. चिवळ फुटलेला आहे ते खायला लागले तर वरी पण माळावर समजा गवत वाळून गेल्यामुळे चारण झालते, खाना पण झालते गवत वाळलेलं. म्हणून म्हणलं आज इथं चारावी. पाण्याची बाटली पण आणली भरून. सकाळी दारून येता येतात भरून आणली होती. दावे ती माळावर होती. मग येताना बाटली दावे ती घेऊन आलतो. तानेडल्यात गाई ती खाऊन आराम बसल्यात, रोज करायला लागल्यात. वासरं ते राणी वाघार ती बसली होती, आता उठली. म्हैस ती या बांधाला चरायला लागलेत. जायचं खाली आता तळ्याला पाणी पाजून तिथं घासाच कडील चारायचं. 3 वाजल्यात आता. चांगली चिवळ फुटलं होतं, खाऊन आराम झालेत, बसलेत आपला आता निवांत. ऊन पण नव्हतं, आज आबाळ आला लय. आबाळामुळं ऊन असले की म्हैस चरत नाही. शिरा असल्यामुळं म्हैस पण चरली मस्त आपलं आता ताणली. करड्याच्या कडीला चारायले. केलं रे आय. झालं बघायचं फिरायला चालू. न्यायचे आता पाणी ते पाजायचे. पाणी पाजून तिथं तळ्याच्या घासाच्या कडीला चारायचे. मस्त तिथं पण हिरवा आला लय खायला. माळावर समजा वाळून गेले म्हणून तिकडे गेलो नाही. आता इकडं चारायचे 2-3 दिवस चारून पुन्हा बांधून घरी शेडमध्ये बांधून ठेवायचे. वाळून जायला समजा चारा. आता इकडं लय दिवस महिना झाला गाई तर नव्हती, त्याच्यामुळं थोडं चिवळ फुटलं होतं. 2-3 दिवस संपून जातं इथलं पण. चला तर आता सोडतो वासरं. वासरं बांधून टाकले होते. वासरं चरान झालते लगेच तुरीला ते जायले होते. मग गाई त्यांच्या मागं जायला म्हणून वासरं बांधून टाकले. गाय वासरले हाणाले, गाई पण चरान झाले, बिचकायला लागले गाई पण. सोडतो वासरं, जातो गाईली ती घेऊन. ताणलेली असेल सकाळीच पाणी पिलेले, तर तळ्याला पाणी पाजायचे. आलो पाण्यावर घेऊन. पाणी ते पिलं तर खिलरी ही तांबडी गाय ती पाणी पिली, म्हैस पिली, वासर पण पिलेत पाणी. जायचं इथं चारायचे. इथं पण हिरवं फुटलेला आहे ती खाते. तर खिलरी लागली पाणी प्यायला, मोठी गाय पिली पाणी. लांब तळ्याचं पाणी आटलंय.
लांब ह्या बांधापर्यंत होतं पाणी. इथवर पाणी आलं होतं, समजा आता आटून गेलं. थोडं राहिले पाणी. आता लावायचे आता घासाच्या कडीला, म्हणजे चरते तिथं. खिलारी आहे गेली खिलारी पाणी. दुसऱ्या प्यायल्या होत्या म्हैस, मोठी गाय, तांबडी गाय पिलत्या तळ्यात पाणी. खिलारी पिल नव्हती. आता हौदाला पाणी पाजायचे तर लांब मोरी गेल्या गाय ती. मुनीन सुनी राहिली, राणीन सुनी राहिली तिथंच. पेले पाणी. कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.